हे खूप जुनी काही केस आहे. आम्हाला अशी माहिती मिळालेली की असा कुठलाही अहवाल घाळ वगैरे झालेला नाही आहे, असं स्वतः त्या खात्याच्या संबंधित ऑफिसरनी सांगितलं ना, सांगितलं की नाही सांगितलं? त्याच्यामुळं आम्ही पण पेपरलाच बातम्या वाचतोय. अलीकडे काय झालं, पेपरमध्ये कुठल्याही माहिती न देता रोज नवीन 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 त्या ठिकाणी बातम्या वाचायला मिळतात. माझ्या माहितीप्रमाणे मी आता आर आर पाटलांना पण विचारलं की बाबा हे कुणी बघितलं, काय बघितलं, तर आर आर पाटलांनी पण सांगितलं की मी सगळी इत्थंभूत त्या ठिकाणी माहिती काढून ज्यावेळेस आम्ही, मी असेल, मुख्यमंत्री महोदय असतील, आम्ही ज्यावेळेस एखादं वक्तव्य करतो त्यावेळेस ते वक्तव्य करत असताना त्याची पूर्ण माहिती घेऊन ते वक्तव्य करणं जास्त योग्य ठरत असतं.
पण मग अहवाल गायब झाला नाही, अहवाल आहे, मग त्यातील कार
अहवाल गायब झालेला नाही असं पेपरलाच मी त्या संबंधित, ते आता रिटायर झाले, मला वाटतं कालच्या तीस तारखेलाच संबंधित ते वरिष्ठ अधिकारी जे होते ज्यांच्याकडे ही जबाबदारी होती त्यांनी सांगितलं अशा प्रकारचा कुठलाही अहवाल गायब झालेला नाही, त्यांनी सांगितलं. माझ्याकडं अजून त्याच्या संदर्भातलं क्लिअर गोष्टी आलेल्या नाही आहे. मी पण ती माहिती मागितलेली, ती माहिती आल्यानंतर त्या संदर्भातली वस्तुस्थिती मी लोकांच्या समोर आणि
शिफारसींवर मग कारवाई आतापर्यंत का नाही झाली? कारण का बारा तेरा वर्ष
अहो अहवालच कुणाकडे आहे त्याच्याच संदर्भातली माहिती नाही तर तुम्ही एकदम शिफारसी अमुक तमुक ह्याच्यामध्ये अहवाल आला पाहिजे ना. असं झालंय का? हे कधीच आहे, एकोणीसशे नव्याण्णवचं, त्याच्यावर पहिली टर्म गेली, दुसरी टर्म गेली, तिसरी टर्म गेली, मग अहवाल आलेला इतके दिवस मग मीडिया तरी का गप्प बसला होता? अहवाल कुणाकडे होता? मग पंधरा वर्षांनीच कसं काय हे सगळं बाहेर निघालेलं आहे? ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी नक्की काय आहे ही माहिती घ्यायला नको, ह्याच्या संदर्भामध्ये डीपमध्ये जायला नको. मग अहवाल आलेला होता तर कुणापुढं अहवाल आला, मग ज्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे होती त्यांनी घेतली का नाही, ह्याच्या संदर्भातली कुठलीच माहिती नाही.
हो.
आणि एकदम आम्ही कार्यालयामध्ये बसल्यानंतर बाहेर जाताना तुम्ही अडवता आणि हा ह्याच्याबद्दल तुम्ही बोला, असं नसतं.
मुंबई बँकेसंदर्भात सुद्धा आता अ, अ,
ह्या सगळ्या बातम्या आहेत.
बर.
मी कुठल्याही उद्याच्याला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असू नाही तर कुठलीही असू, सहकारी संस्था ह्या नीटनेटक्यात चालल्या पाहिजेत. जर त्या संस्था कुणीही चालवत असेल, कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे, ते जर चुकीचं चालवत असतील तर कायदेशीर कारवाई ह्या प्रत्येक सहकारी संस्थेवर झाली पाहिजे. मग ती विकास सोसायटी असू द्या, दूध सोसायटी असू द्या, नगर म्हणजे सहकारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कुठली असू द्यात, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक कुठली त्या ठिकाणी असू द्यात, साखर कारखाने असू द्यात, सूतगिरणी असू द्यात, कारण शेवटी ह्या संस्थांच्यामध्ये काही जनतेचा पैसा असतो, तसं राज्य सरकारनी पण काही भाग भांडवल त्या ठिकाणी दिलेलं असतं काही काही संस्थांना. त्याच्यामुळे जनतेचा पैसा ज्याच्यामध्ये असतो तिथं काम योग्य पद्धतीनं नियमाला धरून, जो काही कायदा केलेला आहे त्या कायद्याला धरूनच चालावं ही अपेक्षा साहजिकच असते. आणि त्याच्यामुळं आम्ही काम करत असताना एखाद्या संस्थेच्याबद्दल वेडंवाकडं काही कानावर आलं तर त्या संदर्भामध्ये कार्यवाही केली जाते. ह्याचा अनुभव राज्यातल्या जनतेने आजपर्यंत घेतलेला आहे.
दादा, ज्या पद्धतीने ज्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, त्या एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे, धनंजय मुंडेवरती एफ I R दाखल
कोणावर?
बीड बीड जिल
नाही नाही तुम्ही ऐका, तुम्ही एकदम काय करता, मुंबईवरून एकदम बीडवर निघता.
करण्यात आला बीड जिल्ह्यात. ओके, सॉरी
हा, ते आत्ता विचारलेला होता प्रश्न तो मुंबईचा होता,
मुंबईमध्ये.
थोडा मोठा.
परंतु मी बोलत असताना सांगितलं कुठल्याही जिल्हा बँका, जिल्हा बँका आता मी बीड, पुणे, नगर, सोलापूर अशी नावं घेत बसत नाही. जेवढ्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका असतील, जेवढ्या महाराष्ट्रामध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह बँका असतील किंवा साखर कारखाने, खरेदी खरेदी विक्री संघ किंवा सूतगिरण्या, ह्या सगळ्याच्याच बाबतीमध्ये माझं ते मत आहे. उद्याच्याला कुणीही ह्या संस्था तिथं विश्वस्त या नात्याने ज्यावेळेस निवडून जातं संचालक बोर्ड, त्यावेळेस त्यांनी विश्वस्त या नात्यानेच त्या संस्थेमध्ये काम केलं पाहिजे, असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
केबल हल्ली जयेश करतो केबल तू.
दादा, ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले ते गोपीनाथ मुंडेंचे विरोधक किंवा स्पर्धक, राजकीय स्पर्धक म्हणून ओळखले जातात.
हो का, तुम्ही कोण स्पर्धक आहे का विरोधक आहे ह्या गोष्टीला महत्त्वच देऊ नका. ज्यांनी कोणी चुका केलेल्या असतील ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या, तुम्ही कारण नसताना त्याला कोणतरी कोणाचा तरी नातेवाईक आहे, कोणतरी कोणाचा तरी स्पर्धक आहे, विरोधक आहे असं करून त्याला वेगळं फाटे फोडू नका. माझं मत आहे राज्यामध्ये कुठल्याही भागात जर इथं चुका होत असतील तर तिथं कार्यवाही झाली पाहिजे, नियमाने कार्यवाही झाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न दादा, काल मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा लालू प्रसाद यादव आणि इतर वरिष्ठ नेत्यांकडे बोट दाखवत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे की सिंचनामध्ये घोटाळा झाला असेल तर दिल्लीतले येणाऱ्या ज्या घटना आहेत त्या खूप पॉझिटिव्ह आहे, बी पॉझिटिव्ह. पुन्हा एकदा सिंचनाच्या काल मुख्यमंत्री बोलले, काल मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानी असं म्हणले.
नाही नाही असं असं कोणी सांगितलं आपल्याला? कुठं बोलले? हा, कोण? मी अजून ऐकलेलं नाही. मी आज मुख्यमंत्र्यांच्या बरोबर सात वाजता माझी मीटिंग आहे. काय होतं, तुम्ही पेपरच्या बातम्या येतात आणि त्याच्यावरून आम्हाला विचारता की असं असं मुख्यमंत्री म्हणले. मी मुख्यमंत्र्यांना विचारीन ना, मी मुख्यमंत्र्यांना विचारीन ना की मुख्यमंत्री महोदय आपण काय स्टेटमेंट केलेलं, कारण मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय.
नाही, काल आम्ही स्वतःच होतो दादा तिथे.
ज्यावेळेस अजूनपर्यंत मी त्यांच्याशी या विषयावर बोललो नाही, ते न बोलताच मी माझं मत प्रदर्शित करणं मला योग्य वाटत नाही. मी संध्याकाळी माझी इतर काही कामं आहेत, इतर काही आमची चर्चा आहे, त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती घेईन आणि नंतर मी माझं मत व्यक्त करेन.